कापताना काय करायचं मंडळी, पूर्ण लास्ट पर्यंत नाही कापायचं, ह्याला थोडंसं राहू द्यायचं. चला मंडळी, आपण या वांग्यापासून मस्तपैकी एक रेसिपी बनवूया. काय आहे ती बघूया. चला झटपट आपण रेसिपीकडे वळायचं आहे. सर्वात आधी आपण काय करूया, थोडे मसाले वाटून घेऊया. मसाल्यामध्ये आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, हे आपण वाटून घ्यायचं आहे. आणि चार पाच पुदिन्याची पानं टाकूया. कोथिंबीर पुदिना छान धुवून घ्यायचा आहे, धुवून नंतरच वाटायचं आहे. हे बघा असं काय करायचं मंडळी, माझ्याकडे जाडे जाडे वाटलेले शेंगदाणे होते, आपल्याला एवढं थोडंसं बारीक करायचं आहे. हे बघा असं मंडळी, चला हे आपण छान वाटून घेतलेलं आहे. तर आपण काय करू, एकदम नॅचरल जसं आपण गावी बनवतो तसं आपण बनवूया. चला सर्वात आधी आपण काय करायचे आहे, वांगे कापायचे आहेत. थोडे थोडे काटे जे काढून घ्यायचे, जे एक्स्ट्रा असतील ना ते, कारण खाताना आपल्याला त्रास होऊ नये.